महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय डॉक्टर बाबा डॉक्टर बाबा साहेब राज महा फुले चावित्री छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय असो धिकार असो धिकार असो समाज धिक्कार असो धिकार असो धिकार असो विद्यार्थ्यांची शिक्षण आयुक्तांचा धिक्कार असो धिकार असो धिकार असो खासगी विद्यापीठांचा धिक्कार असो धिकार असो धिकार असो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर छत्रपती शिवाजी महाराज की महा फुले महात्मा असो सावित्रीबाई फुलेंचा सावित्री असो छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब विजय असो सात जुलै दोन परिचय आणि नमस्कार मी ॲडव्होकेट सुमेल गायकवाड युवक प्रदेश सचिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार आज आमची मागणी अशी होती रोजी। पर शास्नारे शास्नारे की सात जुलै दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या जी आरनुसार व केंद्र शासनाने राज्य शासनाने दिलेल्या गाईडलाईनुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांचे खासगी विद्यापीठ प्रायव्हेट विद्यापीठ शासकीय त्याचप्रमाणे अभिमत विद्यापीठ जे काही व्होकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म कोणत्याच विद्यापीठाने आजपर्यंत भरलेले नाहीत त्यावरती समाज कल्याणचं सुद्धा लक्ष नाही त्यामुळे आम्ही आज आंदोलन छेडलं होतं या आंदोलनाला समाज कल्याणच्या आयुक्तांकडे आम्ही त्यांची मिटिंग केली त्याबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की सर्वांची मिटिंग भरून तो प्रश्न मार्गी लावण्यात येईल पण आमचं याच्यावरच आम्ही थांबणार नसून त्यांनी जरी आम्हाला आश्वासन दिलं असेल तर याचे राज्यव्यापी पडसाद आम्ही उठवणार आहोत कारण विद्यार्थ्यांना जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कॉलरशिपचा हक्क दिला होता तो हक्क समाजकल्याणनी व इथल्या खाजगी विद्यापीठांनी तो हिरावला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय एक पिढी त्याच्यामध्ये बरबाद होण्याची शक्यता आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही आंदोलन छेडलंय कारण राष्ट्रवादी नेहमीही विद्यार्थ्यांच्या पाठीशी युवकांच्या पाठीशी राहिले आहे त्यामुळे ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील ज्यांना कुणाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरला गेला नसेल त्या युवकांनी आमचे संपर्क साधावा आपण समाज कल्याणला बोलून त्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे प्रश्न आपण मार्गी लावूया कुठला जी आर होता आणि काय नेमकं त्याच्यात सात जुलै दोन हजार तेवीसचा चा जी आर आहे त्या जी आरनुसार प्रत्येक अभिमत विद्यापीठ खाजगी विद्यापीठ डीएम युनिव्हर्सिटी ह्या ज्या विद्यापीठ आहेत जे काही खाजगी विद्यापीठ आहेत प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांना जी मध्ये स्पष्टपणे उल्लेख करून त्यांनी सांगितलं आहे की विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे फॉर्म भरून घ्यावेत अन्यथा विद्यावि महाविद्यालयांवरती व समाज कल्याणच्या ऑफिसर्सवरती त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल पण अद्यापही कोणत्याही कॉलेजनी किंवा कोणत्याही वोकेशनल इन्स्टिट्यूटनी किंवा प्रायव्हेट इन्स्टिट्यूटनी कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत आम्हाला शासनाचा कोणताही स्कॉलरशिपचा जो काही स्कीम आहे ती आम्हाला कुठेही लागू असणार नाही आणि समाजकाल्यानं म्हणणं आहे की आम्ही त्याच्यावर बघू त्याच्याशी चर्चा करू त्यांचा आम्ही अभिप्राय घेऊ पण दोन वर्ष ज्या जी आर काढल्यापासून जर दोन वर्ष त्याचा करत नसेल तर कोठेतही महाराष्ट्राची शोकांतिका आहे की विद्यार्थ्यांच्या प्रश्न मार्गी लावल्यास लावण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे काय नेमकं डेडलाईन त्यांनी आम्हाला आज पत्र देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आम्ही त्यांच्याकडून ते पत्र घेऊ त्या पत्रानुसार पुढील दिशा ठरवली जाईल मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान आहे त्या संविधानाचं स्वप्न आहे की विद्यार्थी शिकला पाहिजे मॅट्रिक तसं शिक्षण झालं पाहिजे जर इथून पुढे जर समाज त्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले नाही आणि अगोदर ज्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तर राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडणार आहोत व कोणताही समाज कल्याण सहायक सहाय्यक असतील अख्ख्या राज्यातले कोणालाही आम्ही महाराष्ट्राभर फिरकू देणार नाही खासगी विद्यापीठांची स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं खासगी विद्यापीठांना भरावंच लागेल ते त्यांच्यासाठी ते कंपल्सरीच आहे पण विद्यार्थ्यांसाठी फीस भरणं हा सर्वात मोठा मुद्दा आहे कारण बरेचसे विद्यार्थी आहेत ते शेतात काम करतात त्यांच्या आई वडील शेतात काम करतात कामगार आहेत काही काही जणांचे आई वडील तर ते स्कॉलरशिप थ्रू शिकू शकतात ते स्वतः पैसे भरू शकत नाही कॉलेज ची फीस लॉ कॉलेज ची फीस असेल बी एस सी ची फीस असेल मेडिकलची फीस आहे आणि ते शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांकडे पैसा नाही त्यामुळे ही समस्या त्यांच्या समोर सर्वात मोठी समस्या मागणी सर्व विद्यार्थ्यांचे आणि जोपर्यंत ह्या मुलांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले जात नाहीत समाज कल्याण त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढत नाही तोपर्यंत आमचा पाठपुरावा चालत राहील व त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष पुढची दिशा ठरवू संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असो महात्मा फुले सावित्रीबाई विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो छत्रपती शिवाजी महाराज की